उत्तर प्रदेशातील हमीरपूर जिल्ह्यामध्ये एक विचित्र प्रकार घडलाय. येथील एका विवाहित महिलेने आपल्याच पतीवर रात्रीच्या वेळी हल्ला केलाय. मात्र या महिलेने आपल्या पतीवर हल्ला करताना चक्क त्याच्या गुप्तांगाचा चावा घेत त्याला जबर जखमी केलाय. दरम्यान व्हिडिओत पुढे काय घडलं पाहण्याआधी S Prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज जरूर फॉलो करा. पती सातत्याने पत्नीकडे एक विचित्र मागणी करत होता. याच मागणीला वैतागून तिने हे कृत्य केल्याचं सांगितलं जात आहे. सध्या हा गंभीर जखमी पती हॉस्पिटलमध्ये मृत्यूशी झुंज देत असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. आरोपी महिलेचा पती तिला अनैसर्गिक शरीर संबंध ठेवण्यासाठी हट्ट करत असल्याची माहिती समोर आली आहे. अठ्ठावीस जानेवारी रोजी घडलेल्या या हल्ल्यामध्ये जखमी झालेल्या व्यक्तीची ओळख समोर आली आहे. जखमी झालेला पती चौतीस वर्षाचा असून त्याचं नाव रामू निषाद असं आहे. सध्या रामूला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय, मात्र त्याची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती समोर येत आहे. इंडिया टुडेने दिलेल्या वृत्तानुसार अठ्ठावीस जानेवारी रोजी रात्रीच्या सुमारास या नवरा बायकोंमध्ये अनैसर्गिक शरीर संबंधाच्या मुद्द्यावरून वाद झाला. पती मागील अनेक दिवसांपासून पत्नीकडे अनैसर्गिक शरीर संबंध ठेवण्याची मागणी करत होता. रविवारी याच मुद्द्यावरून झालेल्या कडाक्याच्या भांडणानंतर या महिलेने आपल्या पतीच्या गुप्तांगाचा कडकडून चावा घेतला. हा हल्ला एवढ्या ताकदीने करण्यात आला की पुरुषाच्या गुप्तांगातून रक्ताची धार पडू लागली. तातडीने या पीडित पुरुषाला रुग्णालयात दाखल करण्यात आले. हल्ला इतका जबर होता की या पुरुषाची प्रकृती चिंताजनक आहे. अधिक चांगल्या आरोग्य सुविधा मिळाव्यात म्हणून या व्यक्तीला दुसऱ्या रुग्णालयामध्ये हलवण्यात आलंय, मात्र त्याची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. या प्रकरणामध्ये भारतीय दंड संहितेमधील कलम तीनशे सव्वीस अंतर्गत पत्नी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जाणीवपूर्वक एखाद्याला दुखावण्याच्या आरोपाखाली या कलमा अंतर्गत कारवाई होते. तसेच कलम पाचशे सहा अंतर्गत गुन्हेगारी स्वरूपाची कारवाई म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर प्रकरणामध्ये पतीची अवस्था पाहून पोलिसांनाही धक्का बसलाय.